9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन देवळा शहर व तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. देवळा शहरातील दुर्गामाता परिसरात IBS ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रघु नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर, नगरसेवक जितेंद्र आहेर, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव आदींनी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी दिनाचे औचित्य साधून यंग भिल्ल सेनेचे संस्थापक अध्यक्ष रघु नवरे यांच्या हस्ते भीमकेत, तालुका सटाणा येथे शाखेचे अनावरण करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष रघु नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा व देवळा तालुक्यात आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी देवळा शहरात समाज बांधवांनी भव्य मिरवणूक काढली. तसेच तालुक्यातील गावागावात मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय दिसून आला. या ठिकठिकाणी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे औक्षण करत अभिवादन करण्यात आले. मिरवणुका शांततेत पार पडल्यात. कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून देवळा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कार्यक्रमासाठी सुनील गांगुर्डे, सागर गांगुर्डे, विकी सोनवणे, राजू वाघ, सुरेश पवार, काळू पवार, दिनेश पवार, बापू तलवारे, किरण गांगुर्डे, समाधान सोनवणे, लखन पवार, समाधान अहिरे, दादा जाधव आदींसह आदिवासी बांधवांनी मेहनत घेतली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.